सध्या देशभरातून अनेक अनैतिक संबंधांच्या अनेक घटना कानावर येतात. कधी जावयासोबत सासू पळून जाते तर कधी सासऱ्याचा डोळा सुनेवर असतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये तर अशा घटना वारंवार घडत असल्याचं समोर येत आहे. नुकताच आणखी एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. एका बायकोचे तिच्या जावयाशी आणि भाऊजीशी अनैतिक संबंध होते. याबाबत जेव्हा तिच्या नवऱ्याला कळालं तेव्हा त्याला धक्काच बसला. पण नंतर जे काही घडलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. आता हे प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊया. बिहारच्या मधेपुरा जिल्ह्यातील मुरलीगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही हादरवणारी घटना घडली आहे. मुरलीगंज पोलीस ठाण्यात उर्मिला देवी नावाची एक महिला तक्रार घेऊन पोहोचली. तिने सांगितलं की तिचा मुलगा जसवंत यादव आणि सून पुनिता देवी यांच्यात गेल्या 3 वर्षापासून न्यायालयात खटला सुरू होता. याच दरम्यान पुनिताचे तिच्या जावई अमित कुमार आणि भाऊजी राजेश यादव यांच्याशी अनैतिक संबंध निर्माण झाले. जसवंत या नात्यांचा विरोध करत होता. यामुळे वैतागलेल्या पुतिनाने तिच्या प्रियकरासोबत मिळून नवऱ्याची हत्या घडवून आणली. उर्मिला देवी ही पुनिताची सासू होती. सासूनं आणखी गंभीर आरोप करत सांगितलं की पुनितानं आपल्या 12-13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं लग्न तिच्या प्रियकर अमितशी लावून दिलंय. एवढंच नाही तर ती सतत 1 बिघा जमीन अमितच्या नावावर नोंदवण्यासाठी दबाव टाकते. जेव्हा जसवंतनं जमीन देण्यास स्पष्ट नकार दिला तेव्हा पुनितानं हत्येचा कट रचला. 17 ऑगस्टच्या रात्री सुमारे 9 वाजता पुनितानं अमित, तिचा भाऊजी राजेश यादव आणि काही इतर साथीदारांसह मिळून जसवंतला खतं आणण्याच्या बहाण्यानं बोलावून घेतलं. त्याला शेतात घेऊन जाऊन सर्वांनी मिळून धारदार शस्त्राने त्याचा गळा कापला. हत्येनंतर त्याचा मृतदेह शेतात फेकून देण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात जसवंतचा रक्ताने माखलेला मृतदेह आढळला. त्याचा गळा क्रूरपणे कापलेला होता. पोलिसांनी ओळख पटवण्यासाठी मृतदेहाचा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल केले. यानंतर नातेवाईकांनी माहिती मिळाली आणि ते घटनास्थळी पोहोचले. मृतदेह शवविच्छेदनासाठी मधेपुरा सदर रुग्णालयात पाठवण्यात आलाय. जसवंतचा चुलत भाऊ रामानंद यादव यांनीही आरोपाची पुष्टी करत सांगितलं की पुनिता बऱ्याच काळापासून अमितशी संबंधात होती. हे लपवण्यासाठी तिने आपल्या अल्पवयीन मुलीचं लग्न अमितशी लावलं आणि पतीपासून अंतर राखलं. ती पतीला सोडून अमित आणि मुलीसोबत भाड्याच्या घरात राहत होती. मुरलीगंज पोलीस ठाण्याचे प्रभारी अजित कुमार यांनी सांगितलं की मृतकाच्या आईच्या तक्रारीवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी पत्नी पुनिता, तिच्या भाऊजी राजेश यादव आणि एका अन्य आरोपीला अटक केली आहे. इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी छापेमारी सुरू आहे.